हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता सकाळचे साडेआठ वाजले आहेत. माझी थोडीफार कामं आवरले आहेत. फौजी गेले नाश्ता करून, फौजींना नाश्ता वगैरे दिला, चहा वगैरे दिला. फौजींचं तर आवरलं आहे. चला मग आता मी माझं आवरते. आणि आता बघा साडेआठ वाजले आहेत, घड्याळ दिसत नाही घड्याळ. आणि आता मुलं अर्णव उठला आहे, कृणाल अजून झोपलाय. आणि माझा पूर्ण घरामध्ये झाडू वगैरे मारून झाला आहे. आता फरशी वगैरे पुसून घेते. आणि आजचं वातावरण म्हणाल तर आज हलकं हलकं सकाळ सकाळीच ऊन आलं आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि आता दोन तीन दिवस झालं सलग ऊन येतंय, त्यामुळं खूप छान वाटतंय. जास्त कडक नाही पण ठीक आहे. चला मग आता कृणाल काय करतोय दाखवते मी तुम्हाला. आणि बघा इथं कृणालचं अजून झोपायचं काम चालू आहे. थोडा थोडा हलत होता, आता उठेल थोड्याच वेळात. आणि अजून झोपलाय तो. तो जास्त वेळ झोपलेलं चांगलं असतं, कारण मला सकाळ सकाळी कामं करून देत नाही. त्यामुळं म्हटलं चला ठीक आहे झोपू. आणि बघा माझं झाडू वगैरे सगळा मारून झाला आहे. आता मी फरशी वगैरे पुसून घेईन पटपट. झाडू वगैरे सगळीकडे मारला, म्हटलं चला पहिलं झाडू वगैरे मारून घेते आणि नंतर मग बाकीचे पण कामं आवरीन. चला मग आता फरशी पुसते आणि नंतर बोलते तुमच्याशी. आणि इथं बघा आता कृणाल उठून लागलाय खेळायला गाडी गाडी. थोडासा त्याला आवाज आला ना लगेच उठतो. तर आता इथे मी लाईट वगैरे लावली होती, मला फरशी पुसायची होती, तर आता लगेच उठून गाडी गाडी खेळायला लागलाय. मी म्हटलं वरतीच खेळ थोडा वेळ, मी फरशी वगैरे पुसते, कारण खाली उतरला ना मग सॉक्स वगैरे वल्ले करून ठेवेल. तर आता लागलाय खेळायला. चला मग. आणि इथं आता कृणाल खेळत होता थोड्या वेळ, म्हटलं चला तोपर्यंत फरशी वगैरे पुसून घेते. आणि मग सगळं आवरलं ना मग मुलांचं पण आवरीन, मग छान त्यांना नाश्ता वगैरे देईन. आणि आता तोपर्यंत शांत आहे कृणाल, खेळत वगैरे आहे, तोपर्यंत माझी सगळी कामं पण होतील. चला मग मी आता पटपट फरशी वगैरे पुसून घेते.
चला मग आता माझी आंघोळ वगैरे झाली, देवाला दिवा वगैरे लावला, छान असं वाटतं आता सकाळ सकाळी. चला आता नाश्ता वगैरे बनवूया. मुलं आता उठल्यात, कुणाल पण उठलाय, अर्णव वगैरे ब्रश करत आहे. थोड्या वेळ त्यांना दुपारी मी आंघोळ घालीन, कारण सकाळ सकाळी खूप थंडी असते, त्यामुळे सकाळी काही मी आंघोळ घालत नाही, संध्याकाळी म्हणजे दुपारच्या टायमाला घालेन. तर चला मग आता मी नाश्ता बनवून घेते. आणि मुलांना ब्रेड ऑमलेट वगैरे पाहिजे तर ब्रेड ऑमलेट मी कसं बनवते ते पण तुम्हाला मी दाखवेन आज. चला मग. आणि मला काही आवडत नाही त्यामुळे माझ्यासाठी मी चहा ब्रेड वगैरे घेईन.
आणि बघा इथं मी आता अंड वगैरे फोडून घेतले आणि थोडंसं आता मीठ टाकूया चवीनुसार.
आणि थोडंसं लाल तिखट पण टाकायचं. आणि अर्णवला थोडं तिखट छान जास्त आवडतं, त्यामुळे मी जास्त तिखट टाकले. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा, टमॅटो, हिरवी मिरची पण टाकू शकता, पण अर्णवला काही आवडत नाही त्यामुळे मी नाही टाकत, कारण तो कांदा वगैरे टाकलं, टमॅटो टाकलं की सगळं काढून ठेवतो साईडला. तर आता याला छान असं हलवून घेऊया.
चला मग आता आपण ब्रेड ऑमलेट बनवूया. आणि आता इथं गॅसवरती तवा ठेवला, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडं तेल आपलं गरम झालं की नंतर मग जे आपण अंडं वगैरे फेटलं आहे ना ते टाकून घेऊया. आणि इथं तुम्ही फ्राय पॅन वगैरे पण वापरू शकता, पण तो मी डोसा वगैरे बनवतो त्यामुळे म्हटलं नको त्याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्येच मी बनवून घेते. आणि आता थोडंसं ते दाटसर पडलं होतं तर म्हटलं चला थोडं पसरून वगैरे घेऊया. आणि आता छान असं पसरून घ्यायचं सगळ्या साईडून. आणि आता त्याच्यानंतर आपण थोडंसं ऑमलेट आपलं हे झालं ना शिजल्यासारखं वाटलं थोडंसं, मग त्याच्यावर ब्रेड ठेवायचं वरती आणि छान त्याला चारी बाजूनी असं म्हणजे मोकळं करून घ्यायचं. आणि थोडंसं तेल पण टाकायचं, जर कमी वाटत असलं तरच टाकायचं, नाही तर होऊन जातं. मला थोडंसं वाटलं कमी आहे तर मी म्हटलं चला. आणि इथं मी थोडंसं पटपट उलटायला गेली तर थोडंसं माझं कट झाली होती, तर काही हरकत नाही, चला छान बनते. आणि आता याला छान एका साईडनं भाजून घ्यायचं, त्याच्यानंतर पलटून दुसऱ्या साईडनं पण छान असं भाजून घ्यायचं. आणि थोडंसं असं छान खरपूस भाजलं ना मग छान टेस्टी लागतं. आणि आता या अर्णवला वगैरे असंच आवडतं त्यामुळे मी त्याला असंच बनवून देते. चला मग त्याला आता मी पटपट देते खाण्यासाठी, गरम गरम आहे तोपर्यंत तो खाऊन घेईल.
आणि आता इथं कृणाल अर्णवला मी ब्रेड ऑमलेट वगैरे बनवून दिलं आणि फौजींनी या मशीनमध्ये सँडविच वगैरे होतं ते बनवून दिलं होतं फौजींना. आणि आता कृणालला प्लेन ब्रेड पाहिजे, म्हणजे घरामध्ये काय झालंय माणसं कमी आणि त्यांचे व्हरायटी क पदार्थ जास्त जास्त होत आहेत. तर म्हटलं म्हणजे खूप मुश्किल होतं ना, सगळ्यांना वेगवेगळं पाहिजे असतो. फौजी बोलले सगळ्यांना सँडविच बनवा आज, ठीक आहे म्हटलं. आणि जेव्हा आता मुलं वगैरे उठली तर कुणाला ब्रेड ऑमलेट पाहिजे तर कुणाला काय, तर खूप मेहनत असती. आणि कसं ठीक आहे म्हटलं, मुलांनी सकाळ सकाळी पोट भरून खाल्लं की मग काही टेन्शन वाटत नाही, त्यांना जे आवडेल ते देतो. आणि मला ब्रेड ऑमलेट वगैरे आवडत नाही तर मी चहा ब्रेड खाणार आहे. तर प्रत्येकांना वेगवेगळं पाहिजे. चला मग आता कृणालला पटपट बनवून देते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि इथं बघा दोघांना नाश्ता दिलाय, छान चाललंय दोघांचा नाश्ता वगैरे करायचं. आणि टी व्ही पण लावल्या, टी व्ही पण बघायचं चालू आहे. आणि आता माझा नाश्ता वगैरे झाला आणि मला रात्रीचं बिग बॉस बघायला मिळत नाही कारण बाकीचे पण कामं असतात आणि रात्री खूप वेळानं लागतं. तर मी म्हटलं चला आता ब मी नाश्ता करत करत बिग बॉस पण बघते. आणि छान छान आता बिग बॉस लागले. तर आता दहा वाजले आहेत, आम्हाला नाश्ता करायला आज दहा वाजले. रोजच असा वेळ होतोय कारण मुलं घरात असल्यामुळं भरपूर कामं होतात, ते लवकर उठत नाहीत, मग असं त्यांना ब्रश वगैरे करवण्यात आणि कुणाचं तरी खूपच सगळं करावं लागतं.
आणि आता नाश्ता वगैरे करून झाला तर म्हटलं चला लगेच कणिक वगैरे मळून ठेवते, थोड्या वेळाने भिजेल आणि मग सगळी भांडी वगैरे आवडते. इथं भांडी वगैरे सॉरी भाजी थोडी फोडणी टाकल्या, भाजी आणि कणिक वगैरे मळून ठेवले की निम्मी कामं होतात स्वयंपाकातली. परत कसं स्वयंपाक पटपट होतो. तर आता इथं वांग्याची थोडीशी आमटी बनवली आहे मी, म्हणजे मला सुकी भाजी बनवायची आहे, थोडीशी बनवली. इथं कणिक वगैरे लगेच आता मळून घेतो पटपट. आणि आता लाईट गेल्या त्यामुळं मुलांना वगैरे आंघोळ घालायची होती, त्यांना मी नंतर आंघोळ घालीन. आधी म्हटलं चला माझं आहे ते सगळे कामं आवरतो, चला मग आता मी पटपट आवरून घेते. आणि बघा इथं माझं किचन वगैरे पूर्ण क्लीन झालं. आज खूप असा पसारा होता किचनवरती. आणि मी तर भाजी वगैरे बनवून ठेवल्या, थोडंसं दही पण लावलंय आणि चपातीला कणिक वगैरे मळून ठेवल्या. चला मग आता थोडा वेळ उन्हात बसूया, छान ऊन पडलंय. आणि त्याच्यानंतर येऊन चपाती आणि भात बनवायचा, तोपर्यंत फौजी पण येतील. चला मग. आणि मी इथं खाली आले होते तर मुलं माझ्या आधी मी त्यांना खाली पाठवलं होतं, म्हटलं तुम्ही चला तोपर्यंत मी माझी घरातली कामं वगैरे आवरून येतो. आणि इथं बघा अर्णवचा फ्रेंड वगैरे आहे, ते सगळे मिळून इथं बॅट बॉल वगैरे खेळत होते. आणि कुणाल अर्णव दोघे पण आले होते खेळण्यासाठी. आणि उन्हात छान त्यांचं खेळायचं चालू होतं. चला मग ते खेळतात, आपण बसूया उन्हामध्ये. इथं बघा मुलांनी किती कचरा केला होता खेळून खेळून, कारण त्यांचं काय ना काय तर खेळायचं चालू असतं. खाली आलं ना की मग त्यांचं खेळायचं चालूच असतं. आणि इथं ऊन पडतं ना या क्वार्टरसमोर, तर इथं मुलं खेळतात. आणि या क्वार्टरमधल्या दिदी वगैरे आहेत त्या गावी गेल्या होत्या. तर छान आता इथं मुलांना जागा आहे खेळण्यासाठी. तर इथं <laughs> सॉरी तर इथं मुलं छान आपलं खेळतात. आणि इथं ताई वगैरे पण आलत्या, इथं मराठी ताई आहेत माझ्या बिल्डिंगमध्ये, तर त्या पण आलत्या. त्यांचं पण चाललं होतं बोलायचं आणि माझं पण. आणि छान उन्हात बसून चाललं होतं सगळ्यांच्या गप्पा वगैरे, मुलांचं खेळायचं पण चालू होतं. चला मग बघा.
सोनू सोनू सोनू, इधर थोड़ा बैट दिखाओ ना.
बैट दिखाओ सोनू,
विराट कोहली का ये बैट है, विराट कोहली का बैट.
इधर आओ इधर आओ. अरे दिखाओ ना विराट कोहली को दिखाओ, भैया को भी लाना है ना मुझे.
मेरा विराट
मुझे एक बार बॉलिंग करनी, बैटिंग करनी है.
कहाँ है विराट कोहली इस पे?
नहीं, वो विराट कोहली का बैट है बोल रहा है.
हम्म ठीक है, भैया को भी लेना है. ओके हाँ जाओ, गिरेगी पैर के ऊपर.
आणि आता इथं अर्णवची बॅटिंग आली होती आणि इथं कृणाल फिल्डिंग करत आहे. आणि कृणालला ना गुस्सा आलाय, कारण त्याला खेळायला घेतलं नाही कोणी, त्यामुळे त्यानं बॉल असा लांब फेकून दिलाय.
ले रन तो लेगा ना.
कृणालला आलाय खूप आता गुस्सा, कारण कृणाल अर्णव म्हणत होता तू नको खेळू, लहान आहेस. आणि अर्णव आणि त्याचा फ्रेंड अशी मोठी मोठी मुलं खेळत होती. आणि इथं बघा आता अर्णव गुस्सा, कृणाल गुस्सा होऊन बसलाय.
जल्दी रन ले.
आणि कृणालला कसं वाटतं मोठ्या मुलांच्यात खेळावं, त्याला लहान मुलांच्यात खेळायला आवडत नाही जास्त. आणि आज ऊन काय असं कडक नाही, हलकं हलकं ऊन आहे, पण छान चाललंय. मुलांना थोडं छान वाटतं. थोडं जरी ऊन पडलं ना मुलांना फ्रेश फील होतं, थोडंसं खेळतात मग त्यांना छान वाटतं. आणि आता फिल्डर ह्यांचा बॉल हुडकण्यासाठी गेला आहे, तोपर्यंत यांच्या रना चालू आहेत बघा. अरे अरे थांबा, असं नसतंय, तो बॉल दिवसभर हुडकत बसेल. आणि इथं कृणालनं बॉल दिला फेकून लांब.
छह रन.
आता कृणाल आला गुस्सा.
भाई अच्छे से मारना.
अनुराग वो गुस्सा हुआ है, गुस्सा भी.
बॉल क्यों दिया?
देखो देखो, <laughs> कृणाल ने बॉल फिर से फेंक दिया. देखो कैसे कर रहा है कृणाल, बड़े बच्चों से झगड़ा करता है. अरे भैया है ना कृणाल, ऐसे मत कर. अनुराग अनुराग उसके साथ भी खेलो, उसको भी ले लो. इधर लेके आओ, इधर लेके आओ. <laughs> देखो कृणाल को कितना गुस्सा. अनुराग उसको बहुत गुस्सा आया है, उसको भी ले लो साथ में.
बहुत भारी बैटिंग चाहिए. तोड़ देगा, तोड़ देगा, तोड़ देगा, तोड़ देगा. ये ले भाई. ये खत्म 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 कर देगा वो, खराब कर देगा, पकड़ो इसे भाई.
ए बस कर. आणि इथं कृणालला शेवटी बॅटिंग दिली तेव्हा त्याचा राग शांत झालाय. चला ए बॉल टाका, बॉल टाका.
वो से मारो. आउट.
ए लगेच आउट नाही, लगेच आउट नाही, आत्ताच तर खेळतोय ना तो. आणि आता खालून थोडा वेळ आलो उन्हामध्ये बसून. चला आता भात लावलाय कुकरला, आता भांडी वगैरे कपाटाला मांडते, त्याच्यानंतर पटापट चपात्या बनवते. चला मग.
वगैरे करून झालं, भांडी वगैरे सगळं क्लीन केलं आणि चला आता कुणाला थोडा वेळ झोपवते मी.
आणि आता सगळं आवरलं. आता मला कुणाला झोपवायचं होतं आणि कुणाला आणि अंग अर्णवला मी जेव्हा खालून आली त्याच्यानंतर आंघोळा वगैरे घातल्या, छान दोघांना जेवायला वगैरे दिलं. आणि आता चला म्हटलं कुणाला थोडं झोपवते, त्याच्यानंतर मला माझी बाकीची कामं पण आवरायची होती. तर आता याचं म्हणजे त्याला झोप आलीच होती, तर म्हटलं चला त्याला झोपवून घेते आता.
आणि आता संध्याकाळची वेळ झाली आहे, पाच साडेपाच वाजलेत. चला मग आता आपण चहा वगैरे बनवूया. चहा घेतला ना थोडं फ्रेश फील होतं. आणि आज सकाळी हलकंसं ऊन होतं आणि परत आता पूर्ण धुकं वगैरे पडून पॅक झालं आहे वातावरण. तर आता संध्याकाळ वेळेस खूपच थंडी अशी वाढते. चला थोडंसं चहा वगैरे घेतलं ना थंडी पण जाईल आणि खूप छान वाटेल. चला मग.
आणि त्याच्यानंतर आता इथं संध्याकाळची वेळ होती. संध्याकाळी थोडासा अर्णवला अभ्यास वगैरे असतो, तर त्याचं आता चाललं होतं छान अभ्यास वगैरे करायचं. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.